हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत सकाळचे आठ आणि आता चालले आहे बाहेर. बाहेर म्हणजे आज जायचे दीदीला भेटायला, तिच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे आणि दीदीला लोणीला स्कूलला ॲडमिशन घेतलेलं आहे, लोणी प्रवरा तुम्हाला माहिती आहे. आणि तिच्यासाठी खूप सारा खाऊ इथे घेतलेला आहे. ॲक्च्युली ती आत्ता आठ दहा दिवसापूर्वीच गेली आहे, भरपूर नेलेला आहे, पण तरीसुद्धा एक आपण आई म्हणून असतंच ना, काय काय घेतलं हे दाखवते आणि आज थोडंसं शेअर करणार आहे. कसं असतं, ती मागच्या वेळी बोलली की मम्मी माझ्या फ्रेंड्सला वाटतंय की एखादा व्लॉग वगैरे करावा, म्हणून मग मी आज नक्की थोडंफार शेअर करेल. तर चला, हे बघा दीदीसाठी घेतलेले आहेत रब बॉल. तिला रब बॉल आवडतात आणि तिच्या फ्रेंड्सलाही आवडतात, मागच्या वेळी नेलेले तर आवडलेले. आणि इथे घेतलेला आहे हा स्लाइस केक, डब्यात घेतला आहे कारण तिथे अलाउड नाही आहे आतमध्ये, त्याच्यामुळे मग त्यांना कळलं नाही पाहिजे की आपण काय आणले. आणि इथे घेतलेले आहेत आळूच्या वड्या, थोड्याशा तिला आवडतात आणि तिला शक्यतो कच्च्याच आवडतात आणि गरम करून घेतल्या असत्या, पण आता सध्या तर वेळच नाही आहे. थोडेसे ॲपल घेतलेत आणि आता हे रब्बॉल जे आहेत तर ते भरते, डब्बेच नाही आहेत. हा मी टॉपर्स जे आहेत आपले चॉकलेटचे तो रिकामा करून हा डब्बा घेतला आहे आणि त्यामध्ये आता पटपट भरून घेते. निघायचे, आठ वाजून गेलेत. पॅरेंट्स मीटिंग आहे, जे थोडंफार तुमच्याशी मी नक्की शेअर करेल आणि तिच्या फ्रेंड्सलासुद्धा शेअर करेल. त्यांना मागच्या वेळीस खूप इच्छा होती पण मी व्हिडिओ नाही केला, तर आता नक्की करेल. आम्ही केक वगैरे कट करू. केक कट करण्याचं नाही दाखवणार ॲक्च्युली, अलाउड तर नाहीच आहे, पण हा काही क्रीमचा केक नाही आहे, हा आहे स्लाइस केक आणि तो मी नक्की तुम्हाला दाखवेन. तर चला आता दीदीचा हा खाऊ एका पिशवीत भरते आणि कंटिन्यू करूया. तर आता आम्ही निघालेलो आहोत दीदीच्या कॉलेजच्या दिशेने. आम्ही दोघं आणि वरद आहे आणि पुढे जाऊन तन्वीची मम्मी आज येणार होती. इतर वेळी तन्वीचे पप्पाही असतात आणि त्यांचीच गाडी असते, पण आज त्यांना काम होतं त्याच्यामुळे मग ते नव्हते येणार. तर आता आम्ही निघालेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही तन्वीच्या मम्मीला घेऊन, ते थोडंसं आमच्यापासून पुढे राहतात, एक किलोमीटर असेल, त्यांना घेतल्याच्यानंतर डायरेक्टली कॉलेजच्या इथे मी शूट केले आणि गेल्यानंतर असं छान मुली होत्या या, बहुतेक ह्या बारावीच्या मुली होत्या, छान welcome करायला आणि छान रांगोळ्या काढल्या होत्या, एकदम छान असं पॅरेंट्सचं स्वागत केलेलं होतं. आणि इकडे काही अकरावी बारावीची मुलं होती. आणि त्यानंतर म्हणजे कसं की सगळ्या पॅरेंट्स आलेले होते. तर आता आम्ही गेलो. अगोदर आल्या आल्या चहा नाश्ता होता, पोहे आणि शिरा होता आणि त्याचसोबत चहासुद्धा होता. तर दीदी बघा कॉलेजच्या ड्रेसमध्ये फर्स्ट टाईम मी तिला बघितलं. आणि ही आहे तन्वी, तिच्यासोबत जी आहे ती. आणि ही माझ्या शेजारी ज्या साडीवाल्या आहेत त्या तन्वीच्या मम्मी आहेत. माझ्या बड्डेच्या व्लॉगमध्ये तुम्ही त्यांना पाहिलं असेल. आणि त्याच्या शे त्यांच्या शेजारी ज्या आहेत त्या दीदीच्या एक फ्रेंड आहे, तिचे म आई आहे. आणि रांगोळी बघू शकता, मला खूप आवडली म्हणून थोडक्यात मी शेअर केलं. आणि हा आहे मीटिंग हॉल. मीटिंग हॉलमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही आपलं जाऊन असं बसलो, काहीही प्लॅन्ड नव्हतं.
पण झालं असं की त्यांनी लेडीजमधनं दोन आणि जेंट्समधनं दोन अशा दोन लेडीज आणि दोन जेंट्स पुढे घेतल्या होत्या आणि त्यात नेमकं मला घेतलं. ॲक्च्युली ते तन्वीच्या मम्मीला म्हटले, पण त्या बोलल्या की मी नाही जाऊ शकत, तुम्ही जा. तर बघत असाल तुम्ही, मी डायरेक्टली स्टेजवर आहे. थोडंफार तन्वीच्या मम्मीने शूट केलं, कारण दिदीला यांना नंतर अलाउड नव्हतं. आणि छान दीप प्रज्वलन झालं आमच्या हस्ते आणि सगळ्या गोष्टी झाल्या. ॲक्च्युली माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स नवीनच होता, कारण असं स्टेजवर जाऊन शिवाय एकदम अनोळख्या ठिकाणी. पण असो, थोडक्यात मी शेअर केलेलं आहे. आणि इथे दीप प्रज्वलन सुरू होतं. व्हॉइस ओव्हर करते कारण काही म्युझिक्स वगैरे जर आले तर कॉपीराईट यायला नको म्हणून. तर पहिल्यांदा मी दीदीच्या कॉलेजला म्हणजे अश अशा पद्धतीनं, आणि दीदीनेही फार मला फोर्स केला की मम्मा जा जा जा. आणि आपल्या मुलांना प्राऊड फील होतं ना होतं ना की आपण आपले म्हणजे दोन मम्मा जर पुढे गेली स्टेजवर तर असं म्हणून. आणि अशा पद्धतीने त्यांनी मुलाचंसुद्धा नाव विचारलं, मुलीचं, आणि कितवीत आहे आणि कुठून आलात वगैरे, आणि घेतलं असंच. म्हणजे त्यांना दोन दोन पाहिजे होते, दोन पॅरेंट्स इकडचे लेडीज आणि दोन पॅरेंट्स जेंट्स असं. तर आता इथे बघू शकता आम्ही दीप प्रज्वलन केलं. थोडक्यात तन्वीच्या मम्मीने शूट केलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यात थोडकं शेअर करत आहे. आणि पुढे जाऊन तिच्या फ्रेंड्स तर दाखवायच्या होत्या, पण निघायच्या वेळी इतकं इमोशनल होतं की <laughs> काहीच दाखवणं होत नाही. तरी मी थोडंफार तिच्या रूमचं शूट केलेलं आहे, थोडं केलं, जास्त नाही जमलं मला करायला. आणि थोडक्यात आता इथे सत्कार समारंभसुद्धा सुरू होता. छान बुके वगैरे देऊन सत्कार केला. आणि माझ्या शेजारी ज्या आहेत तर त्या होत्या जे राधाकृष्ण विखे आहेत, ज्यांचं कॉलेज आहे, तर त्यांच्या मुलगी आहेत त्या, आणि त्या तिथे होत्या. त्यांचंही खूप छान भाषण झालं, पण मी नाही ते सगळंच शेअर केलं. तर असो, अशा पद्धतीने छान अशी मीटिंग पार पडली. थोडेफार भाषणं झाले, पॅरेंट्सचेही काही भाषणं झाले. मला म्हणत होते, पण माझी काहीच तयारी नव्हती आणि इतक्या साऱ्या लोकांसमोर म्हणजे मी नाही म्हटलं त्यांना. बोलू शकली असती पण म्हटलं नको. तर कार्यक्रम संपला आणि त्यानंतर मग म्हटलं थोडक्यात तुम्हाला दीदीचं कॉलेज शेअर करावं. तर खालची जी ग्रीनरी आहे ती मला फार आवडते, दरवेळी गेलं का मी बघतेच बघते. वरद आहेत, आहो आहे. आणि हे बघा सगळे क्लासरूम्स आम्हाला फिरून मुली दाखवत होत्या. दीदी दीदीचा बेंच दाखवत होती. <laughs> स्कूल युनिफॉर्मवरती आहे कॉलेजच्या ती आज. आणि आम्ही फ मी फर्स्ट टाईम पाहिलं तिला या कॉलेजच्या ड्रेसमध्ये, कारण दरवेळी गेलं का मग विदाऊट ड्रेस असतो तिच्या तिच्या तिच्याकडे, किंवा ती त्या ड्रेसमध्ये नसतेच. आणि खूप छान होतं खरं तर, कॉलेज छान आहे आणि एकदम सुंदर ग्रीनरी आहे, सराउंडिंग छान आहे आणि भरपूर मोठं आहे. त्याच्यामुळे आता हे बघा दीदी आम्हाला सगळं दाखवत होती आणि वरद तिच्यासोबत होता. आणि थोडं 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 हे त्यांचं मागचं प्लेग्राऊंड आहे.
तिच्या सगळ्या फ्रेंड्स ॲक्च्युली शेअर करायच्याच राहिल्या मी म्हटलं. नंतर असं इमोशनल झालो ना की बस. आणि सगळ्यात वरच्या फ्लोअरवरती दिदीचा क्लास आहे. रोज जायचं एवढ्या वरती, पुन्हा यायचं आणि पुन्हा जायचं जेवायला, पुन्हा दुपारी यायचं आणि पुन्हा कॉलेज असतं. तर छान असं ग्रीनरी आहे आणि खूप छान असं तिचं कॉलेज आहे. वरचे सँडल नेमके तुटले होते. आणि हां, इथे जे दिसत आहेत तुम्हाला वरती बोर्ड, तर जिथे जे जे म्हणजे तुम्हाला पिक्चर्स दिसत आहेत तर ते जे कोणी खूप मोठ्या पदावरती गेलेत प्रत्येकाचे तिथे लावलेले आहेत, कोणत्या साली ते ह्या कॉलेजला होते अशा पद्धतीने. आणि बाहेर बघाल तर हे आहे बाहेरचं सराउंडिंग, एकदम छान आहे. आणि शिकव शिकवण शिकवण शिकवणंसुद्धा खूप छान आहे. दीदी खूप छान रुळली आहे तिथे. पण निघताना मी फार इमोशनल झाले, मला काहीच शूट करता आलं नाही. म्हणजे मी तिला दाखवत नाही, पण एक होतंच ना की आपण आई म्हणून जरा ऊर भरून येतो. तर आता छान तिच्या कॉलेजमधनं आम्ही बाहेर पडत होतो आणि आता ही आहे गेट. गेटवरती एक सिक्युरिटी गार्ड तर असतातच आणि एक्झॅक्ट याच्या समोरच जी बिल्डिंग दिसते या कॉलेजच्या समोर, तर ती तिची हॉस्टेलची आहे. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते, शेअर करते म्हणजे थोडक्यात, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आणि छान आहे कॉलेज वगैरे, एकदम मस्त आहे. तर या पद्धतीने. आणि इकडे आहे कॉलेज आणि लगेच समोरच आहे. बघा इकडे हे कॉलेज आहे, इकडे जे आता तुम्हाला मी दाखवलं हे, आणि ह्याच्या एक्झॅक्टच समोर जे आहे तर ते हॉस्टेल आहे. आणि हॉस्टेलच्या आणि ह्याच्या गेटच्यामध्ये थोडाच अंतर आहे. आता हे बघा, हे आहे हॉस्टेलचं गेट. आता हॉस्टेलच्या गेटमधनं आपण आत जाऊयात आणि आत दिदीची थोडक्यात रूमसुद्धा मी शेअर केलेली आहे. आम्ही घरी आल्यानंतर मी काही शूट केलं नाही, फार इमोशनल झाल्यासारखं होतं, पण असं चला. आता हे बघा, हे आहे हॉस्टेलचं एंट्रन्स आणि इथून वरती आता थोडक्यात ही तिची रूम आहे आणि रूममध्ये त्या तिघीजणी राहतात, दीदी, तन्वी आणि आणखी एक. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणपती बाप्पा तिने सोबत नेलेले आहेत. आणि ही जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तिच्या फ्रेंडची आहे आणि शेजारच्या रूममध्ये स्वामींचा सुद्धा फोटो आहे. तर सगळ्यांची कृपादृष्टी दीदीवर आहे, तुमचीसुद्धा राहू द्या. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. बाय.